तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटणार आहे कोल्हा. तर इथे बघता इथे या घराच्या मागच्या साईडलाच होता इथे. तर व्हिडिओला करूया सुरुवात आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर तुम्ही देखील येता माझ्यावर शेवटपर्यंत आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करायला विसरू नका. तर तर मग पाहूया.
तर हे बघा मित्रांनो, आज आमच्याकडे बनतोय बिरडा वाल. काय काय बिरडा म्हणतात, वाल. इथं नाही येत आहे, इथं बाहेर येते. बिरडा गेला आपला, अजून अर्धा होता तो आता बघा.
आता शिजल.
आमची मांजर आले भरपूर दिवसानंतर.
आणि आणि ते आणि आणि हा बघ एक,
आम्हाला वाटलं की वाघाने धरून नेलेला, पण नाही, आणि घरीच आहे.
हा बघ एक,
आणि ही तिची पोरं आहेत, ही दोन आपली
आणि हा बघ एक, तो बघ एक, हा बघ एक अजून चिंटू.
चिंटू आणि तो, ती त्याची पोरं आहेत. आणि ही आईस भरपूर दिवसानंतर आली.
तिन्ही पोरं करणार,
काय ग, कुठे होतीस संजना?
तिन्ही पोरं करणार, तिन्ही.
संजना बरेच दिवसांनी आली, कुठे होतीस का संजना, कुठे होतीस?
आणि शिंगाला सायडमॅन आणि पिल्ल होते हा ना सांग.
हा काय ग, पिल्लं कुठे आहेत तुझी? नवीन पिल्लं घातलीस ती.
मग
आणि ती आहे ना गाभण होती, म्हणजेच गरोदर होती, तर तिने पिल्ले कुठे घातले ते आम्हाला पण माहीत नाही.
पिल्ल हाताने.
चला या मित्रांनो जेवायला बिरडा डाळ भात. तर मित्रांनो आज माझी आई आहे ना कोंबडीला रवणीवर बसवते. म्हणजे रवणीवर बसवणे म्हणजे काय ते आज तुम्हाला ब बघायला भेटणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आईने ना अकरा अंडी विकत आणलीत बाजारातून. आणि गाव आपली कशी गावठी कोंबडी असते ना, तर ही गावठी अंडी आणलीत विकत. ही बघा, हे काय आहे,
राकाडी.
ही राखाडी आहे. आणि ही बघा ही अंडी आहेत अकरा. आणि आता ही कोंबडी बसवायची आहे याच्यामध्ये. हे किती दिवसांनी काढते मग?
एकवीस दिवसांनी.
मग हे एकवीस दिवसानंतर पिल्लं बाहेर येतात. याच्यावरती कोंबडीला बसवायचं आता आपल्याला. आता आईने धरले कोंबडी, आता हिला बसवते.
आता बसवते.
बसव.
आराम.
हे बघा आता याच्यामध्ये बसवले, म्हणजे याच्यावरती हारा ठेवलाय.
आता एकवीस दिवसांत बघूया आपल्याला, म्हणजे एकवीस दिवसानंतर तुम्हाला मी दाखवतो पिल्लांना जन्म देते की नाही ते, एकवीस दिवसानंतर आपल्याला कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर मंडळी या चहा पियाला, चहा बरोबर बिस्किट. संध्याकाळचे वाजले पाच, आता आपण चहा पिऊया आणि डायरेक्ट जाऊया आपल्या घरी. तर मित्रांनो मी आता आला आमच्या नदीच्या इकडे. हे बघा पाणी बघा केवढं आलंय, बापरे. म्हणजे आता थोडं कमी झालंय. आणि तिकडे बघा त्या काजवीवरून पण पाणी येतंय. आणि इकडे बांधण आहे योगेश वाघधरेचं, बांधणात तर काही मासेच नाहीत. आणि इकडं हा पर्या सॉलिड व्ह्यू आहे, इकडे व्हाईट व्हाईट पाणी आहे. आणि इकडे बघा भात शेती लावलेली आहे. चला पाऊस पण आलाय. हा श्रियांश आणि अक्षू आहे.
तिकडून बघ ना, ते समोरून पाणी येताना कसं दिसतंय.
हो चला आता तिकडे जाऊया समोर. हे बघा मित्रांनो, हा बघ इथनं येऊन गेलं पाणी. हे बघा इकडून येऊन गेलं पाणी वरून.
होय.
हे बघा इथे कचरा आहे. हा बघा व्ह्यू एक नंबर. अशी जास्त मोठी नदी नाही, छोटीच आहे, रुंदीला कमी आहे. इकडे जास्त खोल पाणी नाही आहे, मीडियम पाणी आहे. तिकडे वरच्या साईडला खोल आहे. चला तर कुठे जाऊया? हा बघा हा काजवी आपला बुडाला आहे, पाणी त्याच्या वरून जातोय आणि इथे कचरा अडकलाय सगळा. हा बघा इथे येतच नाही, ते अडकलंय. तर मित्रांनो हे बघा इथपर्यंत आलं होतं पाणी. हे बघ इकडे आलेलं पाणी, हे बघा इथे वर आलेलं पाणी सॉलिड. इथे मध्ये आहे ना दोन पुरुष खोल एवढं पाणी आहे. हे बघा इथे हा आमचा गणेश कट्टा जो बुडलाय पाण्याखाली, पाईप लोंबकतोय. तर मित्रांनो आता आलो तो घरी, आता जाऊया आपण आपल्या बांधणाकडे. आणि इकडे ओंकार साळुंके कामावरून आलास काय म्हणतोस? हा तर चला आता आपण आलोय तर बांधणावरती एक फेरफटका मारूया. हे गवत बघा किती वाढलंय, आता कमी होतं, आता जास्तच झालंय. हे बघा नदीचं पाणी हे बघा इकडे आलंय, वरती आलंय.
पाय घसरतायत. हे बघा इकडे वरती पाणी आलं होतं. काका बोलत होते काल रात्री पाणी आलं होतं. हे बघा, बापरे गवत जास्तच वाढले आता. इकडं फोर्स बघा पाण्याचा किती आहे. पाय घसरतात त्याच्यावरती. आणि पाऊस आलाय बारीक बारीक. हा बघा आता संध्याकाळचे सहा साडेसहा झाले. हे बघा पाणी इकडे, हे बघा इथे वरती आलं होतं पाणी, आता कमी झालंय. फोर्स बघा काय, बांधणावरती जाऊन येऊया. बाप रे, हे बघा इकडे आतमध्ये आहे पाणी, म्हणजे इकडे आलं होतं पाणी. हे बघा इथे येऊन गेलं पाणी. हे बघा मला वाटतं पाळणे आपले पोहत असतील बांधणावरती. आणि हे बघा आता तिकडे खूप गवत आहे, मच्छर देखील जास्त आहे. जाऊया आपण परत. हे बघा, हे बघा पाणी इकडे जवळच आहे, तर आपण जाऊया परत. मच्छर चावायला लागले, कसं जंगल भाग आहे ना, आणि गवत देखील जास्त वाढलंय. नाही तर इथेच कुठेतरी बसलेला असायचा बिबट्या, बिबट्या वगैरे बसलेला असायचा. तर आमच्या भागात जास्त करून येतात ना, तर जरा सतर्क राहिलेलं बरं. संध्याकाळची वेळ आहे, पाणी प्यायला येतात खाली आणि भुकेलेले जास्त असतात. पाय पण घसरतात. हा हे बघा पाणी.
गवत पण बघा किती वाढलंय आजूबाजूचं, भीती वाटते यायला इकडे. चला आता जाऊया घरी. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय घरी. हे बघा पाणी परत वाढलंय असं वाटतंय. चला आता लय वाढलंय वाटतंय ना, घरापेक्षा सगळं वाटतंय. हा वाढलं पाणी
चल तू, पाऊस आला.
ब्रिजवर नाही गेलो. कोल्हा बघा भाई कुठं आलेला.
तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आत्ताच घरी आलो, तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. टाटा बाय बाय. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित मित्र मैत्रिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका.